थोडं बोला. हा, बोला.
मी माननीय अजित पवार गटातून उमेदवारी करतोय आणि त्यासाठी अजितदादांनी, उपमुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री, मंत्र्यांनी या गोष्टीची दखल घ्यावी ही नम्र विनंती.
एक मुद्दा ते भाऊ, हात खाली करा.
हा, थोडं खाली खाली जाऊ दे ना आता. ए मनीष.
एक मिनिट.
थोडा मागे सरक माने, माने तू मागं
बूम व्यवस्थित दिसत नाही.
बस का? तू पुढे सर, व्यवस्थित बसून सांग पुढे पहिले.
माझे नाव
एक मिनिट भाऊ, एक मिनिट.
बोला लिहू. काय झालेलं आहे, काय घटना झालेली आहे, बोला.
माझे नाव रमेश महादू बोरसे. मी वार्ड क्रमांक 5 मधून उमेदवारी करते, प्रभाग ड भागातून, आणि राष्ट्रवादी काँग्रेसकडनं मला उमेदवारी मिळाली आहे. दादागिरी करून हे लोकांनी मागे घ्या, सगळीकडे दादागिरीचा प्रश्न चालू आहे. ही लोकशाही शिल्लक राहिलेली नाही आहे. मला हाताला आणि पायाला सागर कांबळे या व्यक्तीने कोयता मारलेला आहे. तिची गाडी एक इनोव्हा गाडी आहे त्याच्यापाशी, त्या गाडीमधून काय कोयता काढताना त्या भागात CCTV सुद्धा आहेत. त्या CCTVवर त्याचं कोयताचं हत्यार दिसेल. आणि बहुतेक लोकांना धुळ्यातून बहुतेक लोकांना दम दिला जातोय आणि त्याच्यावर अशी योग्य ते आणि त्याच्यावर पहिले खुनाचेही गुन्हे दाखल आहेत. त्या खुने दाखल असताना त्या BJPवाल्यांनी त्याला उमेदवारी कशी दिली हेच आम्हाला कळत नाही. त्यामुळे लोकशाही काही जिवंत राहिलेली नाही धुळ्यात, शहर, महाराष्ट्रामध्ये. त्यामुळे सगळ्या लोकांनी त्याच्यावरती आम्ही पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करणार आहेत. बस.
थांबा, थांबा, लावून धरा, लावून धरा.